नाही, मी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांना विनंती करते की तुम्ही एसपी ऑफिसमध्ये बसून पत्रकार परिषद घेण्यापेक्षा जे खाजगी क्लासेसचं फोपावत चाललंय त्याच्यावर काही मॉनिटरिंग करता येईल का ते पहा. आज मुलीचे पालक, मुली, विद्यार्थिनी सगळे भयभीत आहेत. त्यामुळे खाजगी क्लासेसला ज्यावेळी दादा भुसे शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी बदलापूरच्या केसमध्ये ज्यावेळी बदलापूरची बलात्काराची केस झाली त्यावेळी काही एसओपीज घालून दिल्या होत्या, जसे की twenty four by seven hour C C T V कॅमेरे कार्यरत असणं कंपल्सरी केलं होतं, त्यानंतर रेकॉर्ड ठेवणं कंपल्सरी केलं होतं, त्यानंतर महिला रेक्टर तिथं असाव्या हे कंपल्सरी केलं होतं. त्याचं इम्प्लिमेंटेशन व्हावं यासाठी तुम्ही एसपी ऑफिसमध्ये न बसता आमच्या बीड शहरात अनेक खाजगी क्लासेस आहेत तिथे जाऊन तुम्ही काही चौकशी करणार आहात का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा त्यांना असा आहे की तुम्ही जी वाय सुरक्षा वापरता, तुम्ही कुठलंही महाराष्ट्रातल्या महिला आणि मुलींच्या जीवावर काही बेतलं असेल तर स्वतःच्या जीवावर उदार होऊन कुठलंही काम तुम्ही करत नाहीत. त्यामुळे वाय सुरक्षा आम्ही हो, आम्ही महाराष्ट्राच्या भगिनीच आहोत, तुम्हाला झेड सुरक्षा मागितली असती आम्ही जर महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या महिला आणि मुलींना न्याय देण्याचं तुम्ही काम केलं असतं तर. आणि फक्त तुम्ही हाय प्रोफाईल मॅटरमध्ये लक्ष न देता त्यात तर अवश्य लक्ष द्या, परंतु आज कालचंच उदाहरण सांगते मी तुम्हाला, आमच्या केज तालुक्यात एक गतिमंद मुलगी आहे, तिच्यावर बलात्कार झालाय, तिला नाही माहिती हो एसपी ऑफिस, कलेक्टर ऑफिस, तुमचं काय आयोग, तुमचा काय जनता दरबार, तुम्ही जा तिच्याकडे आणि तिला काय न्याय देता येते का ते प्रयत्न करा. या मसाजोगची वैभवी देशमुख ही महाराष्ट्राची लाडकी बहीण नव्हती का? त्यावेळी तुम्ही चकार शब्द काढला नाही. आणि तुमच्या पुणे जिल्ह्यात पहा काय चाललंय ते, पुणे जिल्हा हे क्राईम कॅपिटल बनत चाललंय. महिला आणि मुलींचा कोंडव्याचा अत्याचार असेल, तुमच्या जवळ अगदी उशाला तुमच्या महिला आणि मुलींवर अत्याचार होत आहेत आणि तुम्ही तिथं कधीही जात नाहीत, वराती मागून गोडे काढतात. ज्या प्रकरणामध्ये तुम्हाला हाय प्रोफाईल प्रकरणामध्ये जिथे प्रसिद्धी मिळते तिथे तुम्ही जाता आणि तुमचे दिवे पाजळता. त्यानंतर मला तुम्हाला विनंती करायची आहे की या महाराष्ट्रामध्ये कुठेही भरोसा असेल किंवा दक्षता समिती असतील किंवा अनेक ज्या संलग्न समित्या अफिलेटेड आहेत शासनाच्या, त्याची मिटिंग होत नाही. ज्या कमिट्या नेमलेल्या असतात, मग ती पोक्सोची कमिटी असेल, लैंगिक लैंगिक अत्याचाराची कमिटी असेल, कलेक्टरच्या आधिपत्याखाली त्यांच्या अध्यक्षतेखाली काही कमिटीज असतात, विशाखा समिती असेल, कॉलेजमध्ये विशाखा समिती काय कार्यरत आहे ते बघून या, कंप्लेंट बॉक्स कॅम्पसमध्ये लावलेत का ते बघून या, किती कंप्लेंट लागल्या ते बघून या, ह्या समितीच्या बैठका होतात का त्याचे जाब विचारा ना. फक्त कलेक्टर आणि एसपी साहेब तुमच्या भिंतीला लावणं म्हणजे राज्य महिला आयोगाचं काम नाही, ते अपेक्षित नाही. त्यानंतर माझा एक मुद्दा आहे की विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये ज्यावेळी ते चालू असतं त्यावेळी तुम्ही महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून राज्यभर फिरून तुम्हाला कायद्याचं, महिलांच्या बाजूनी जे कायदे आहेत त्याचं इम्प्लिमेंटेशन बरोबर होतंय की नाही, महिला आणि मुलींना सुरक्षा मिळते की नाही, जसं की स्वच्छतागृह असतील, अनेक असे महिलांचे विनयभंग राजरोसपणे होत आहेत, त्यांचे बलात्कार होत आहेत. राज्य हे एनसीआरबीच्या अहवालानुसार राज्य आपलं क्राईम कॅपिटल बनत चाललंय, त्याच्यावर तुम्हाला काही उपाययोजना शिफारसी करणं हे राज्य महिला आयोगाच्या तरतुदीमध्ये मॅन्डेटरी केलेलं आहे. पण तुम्हाला काही माहितीच नाहीये, तुमचा काही अभ्यास नाहीये, त्यामुळे विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना तुम्ही इकडे एसपी ऑफिसमध्ये पत्रकार परिषद घेताय. तुम्ही तिकडे सूचना केल्या पाहिजे, तिकडे शासनाला शिफारशी केल्या पाहिजे आणि महिलांना आणि मुलींना सुरक्षा कशी मिळेल, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं कौटुंबिक आयुष्य, सामाजिक आयुष्य, आर्थिक आयुष्य कसं सुधारेल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजे.
बीडमधील कोचिंग क्लासेसमध्ये विद्यमान आमदार आहे सध्या, असं असताना तुम्ही त्या पीडित मुलीची अजूनही भेट घेतलेली नाही. खरं तर राष्ट्रवादीच्या एकही नेत्याने अजून भेट घेतल्याचं समोर आलेलं नाही. तुम्ही त्यांची भेट भेट घेतली का? आणि उद्या चाकणकरांच्या दौऱ्यात राजकारण सुरू आहे असं देखील म्हटलं जातं.
नाही, काय आहे, मला एकच म्हणायचंय की तुम्ही जो मला प्रश्न विचारला की मुलीची भेट घेतली का, मी तुम्हाला माझं व्हॉट्सअपचं सगळं अपडेट दाखवते. मी त्या मुलीचा फोन नंबर मिळवण्यासाठी, तिच्या पालकाचे फोन नंबर मिळवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले आणि मी एसपी साहेबांची सुद्धा भेट घेतली आणि खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये पोलीस प्रशासनाचं मॉनिटरिंग असावं अशी मी एसपी साहेबांना विनंती केली होती आणि मी त्या मुलीच्या पालकाची आणि मुलीची भेट घेण्याचा प्रयत्न केले, हे तुम्हाला मी व्हॉट्सअपवरून दाखवते.
चाकणकरांच्या दौऱ्याआधीच हे तुम्ही बोलतायत म्हणून विचारलं जातं की याच्यात राजकारण देखील केलं जातं असा आरोप तुमच्यावर देखील केला जातो.
नाही नाही, मला त्यांना ह्याच्यात राजकारण कुठंच नाही, मला त्यांना विनंती करायची आहे. उलट मला त्यांना विनंती करायची आहे की तुम्हाला खूप मोठी जबाबदारी आहे, तुमच्याकडे खूप मोठी जबाबदारी आहे. महाराष्ट्र हे क्राईम कॅपिटल बनत चाललंय महिलांच्या अगेन्स्ट, उलट ते कसं कमी करता येईल ही मला त्यांना विनंती करायची आहे. मला याच्यात कुठलंही राजकारण आणायचं नाहीये.
उद्या काय करणार तुम्ही? त्यांची भेट घेतणार?
उद्या मला मला एकच वाटतंय की मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करते की उद्या तुम्ही सगळ्या कोचिंग क्लासेसमध्ये भेटी द्या आणि बघा काय अवस्था आहे, कुठं काय आहे, खरं काय कुठं चाललंय, त्या गतिमंद मुलीची भेट घ्या, तिथं बघा काय चाललंय ते, ना की तुम्ही असं बसून एसपी ऑफिसला सगळ्या यंत्रणेला राबवायचं.
नाही, शरद पवार गटाचे तुम्ही नेते आहात, त्याच्यावर तुम्ही काही मागणी करणार आहात त्यांची भेट घेऊन किंवा काय असं?
हो, अवश्य अवश्य मी मागणी करणार आहे, मी करणार आहे, मी करणार आहे. त्यांच्या कामकाजावर आम्ही खुश नाही आहोत, पक्षीय राजकारण म्हणून नाही, पण एकंदरीतच महिला आणि मुलींवर जे अन्याय अत्याचार होत आहेत त्यामुळे आम्ही त्यांच्या कामकाजावर खुश नाही, त्याच्यावर निश्चितपणे आम्ही काहीतरी ऍक्शन घेऊ.
ताई, आपण जर बघितलं मराठवाड्यात तीन जागेवर लातूर, संभाजीनगर आणि बीड या ठिकाणी कोचिंग क्लास चालतात. इकडं नीट आणि जेईई साठी तरी पण ही घटना घडित आहे.
हो,
तुम्ही प्रशासनाकडे काय मागणी करता?
माझी तर प्रशासनाकडे मागणी ही आहे की ज्यावेळी बदलापूरला घटना घडली होती त्यावेळी जे आपल्याकडे कायदे चांगले आहेत, हो, स्ट्रिंजंट लॉ आहेत आपल्याकडे, असं नाही की कायदे नाही, तरतुदी आहेत, सगळं आहे व्यवस्थित, पण त्याची अंमलबजावणी म्हणजे ते धोरण लकवा जसं तुम्ही म्हणता तसा धोरण लकवा मला वाटतं मोठ्या प्रमाणावर आहे. आणि याचं सगळ्याचं इम्प्लिमेंटेशन करणं याच्यासाठी ह्या पॅरलल यंत्रणा उभा उभार असतात, जसं की राज्य महिला आयोग असेल, भरोसा सेल असेल, विधी सेवा प्राधिकरण असेल किंवा महिलांच्या एनजीओज असतील, हे याच्यासाठी उभा केलेले असतात. म्हणून त्यामुळे खाजगी क्लासेसमध्ये twenty four by seven C C T V कॅमेरे कार्यरत असणं, महिला रेक्टर तिथं असणं, रेकॉर्ड मेंटेन करणं, मुलींचे I card घेणं, आधार कार्ड घेणं, त्यांची जाण्याची येण्याची वेळ त्याच्यावर वॉच ठेवणं, ह्या सगळ्या बाबीकडे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी लक्ष देणं त्यांचं काम नाही का?
एकीकडे जर आपण पाहिलं की दीडशे ते दोनशे मुली शिकायला जातात, नेमकं हे प्रकरण काय, म्हणजे प्रशासन दुर्लक्ष करतंय का?
हो. नाही, याच्यात झालंय कसं माहितीये का, शिक्षणाचा बाजार हे आता तुम्ही आम्ही ज्यावेळी आपण शिकत होतो त्यावेळी त्यावेळी ईबीसीच्या सवलती घेऊन आपण शिकलो, बरोबर आहे ना? आपण ईबीसीचे फॉर्म भरायचा आणि शिकलो, कुठेही आपल्याला पैसे लागले नाही. परंतु एकंदरीतच मानसिकता सगळीच, पालकांची मानसिकता असेल, विद्यार्थ्यांची मानसिकता असेल, हे सगळं जे चालू आहे ना त्याला पोषक वातावरण आपण निर्माण करतोय. आणि त्यामुळे मग हे जे खाजगी क्लासेसचं पे वगैरे, लातूरला तुम्ही गेलात की माहिती नाही, पण मी लातूरला वर्षातून माझे भाऊ भावाची मुलंच तिथे शिकायला, त्यामुळे मी जाते. अगदी अक्षरशः एकावर एक एकावर एक चार पाच पाच सहा सहा एवढ्या एवढ्या जागेत मजले उभा करतायत आणि तिथं हॉस्टेल मुलींचे हे सगळं आहे. परंतु याच्यावर मॉनिटरिंगसाठी, शासनाच्या मॉनिटरिंगसाठी करणं हे मला वाटतं शिक्षण मंत्र्याचंही काम आहे, शासनाचंही स्पेशली काम आहे. ते झालं तर हे खाजगी क्लासेसचे जे पेव आहेत त्याचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. मी परवा माझ्याकडे कराटे क्लासेसचा असाच एक मुलीचे पालक आले होते की तिच्यावर अशा पद्धतीने विनयभंग होतोय, म्हणून मी एसपी साहेबांची, तत्कालीन एसपी साहेबांची भेट घेतली होती. त्यावेळी मी त्यांना म्हणलं होतं की कराटे क्लासेस जे ग्राउंडवर भरतायत संध्याकाळी आणि सकाळी, त्याच्यावर कुणाच हे काय म्हणायचं त्याला निरीक्षण आहे, कोण निरीक्षण करतंय त्याचं? आता ते जे क्ला क्लासेसवाले ते दर गुरुवारी कुठेतरी नेतात वाटतं, ट्रेकिंगला कुठेतरी नेत असतील, तर तिथं काय होतंय काय करतंय याचं मॉनिटरिंग पाहिजे. तिथं एक पॅरलल काहीतरी तुम्ही यंत्रणा अशी उभी केली पाहिजे की तिथं खरंच काय चालतंय हे पाहायला, आणि लोकलच्या एसपींचं हे काम आहे असं मला वाटतं.
संदर्भामध्ये अं, जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये संदीप क्षीरसागर यांचं देखील या ठिकाणी.
नाही, हे बघा, माझं तर पहिल्यापासून असं मत आहे की जर अशा प्रकारची घटना घडली असेल तर ते कोणाचे, कोणत्या क्लासचे, कोणत्या नेत्याचे, हे काही पाहिलं नाही पाहिजे. महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेसाठी ऍक्शन घेतलीच पाहिजे. जी एस आय टी नेमली त्याच्यात जे I S I S officer महिला येणार आहे त्यांनी सुद्धा अतिशय काळजीपूर्वक, म्हणजे हे सेन्सिटिव्हली सेन्सिटिव्हली प्रकरणं अशी हाताळली पाहिजे आणि कुठल्याच मुलीला आणि मुलीच्या पालकांना भययुक्त वातावरण बीड जिल्ह्यात नसलं पाहिजे यासाठी प्रयत्न तर झालेच पाहिजे. आणि कुठल्या पक्षाचे नेते, कुणाचे कार्यकर्ते, हा गौण भाग आहे हो. इथं प्राईम महिलां मुलींची सुरक्षा महत्वाची आहे. त्या उद्याचं भविष्य आहे. आजच्या ज्या विद्यार्थिनी आहेत ते उद्याचं भविष्य आहेत राज्याच्या आपल्या, आणि त्याच जर अशा घरात बसायला लागल्या असं व्हायलंय म्हणून तर कसं व्हायचं या राज्याचं, याचाही विचार झाला पाहिजे ना.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात तुम्ही रस्त्यावरची लढाई केली होती, मात्र यामध्ये दिसला नाही.
नाही, आता काय आहे, संतोष देशमुख प्रकरणामध्ये रस्त्यावरची लढाई यात लढाई नाही असं कधीच होणार नाही. मी एस पी साहेबांची या प्रकरणामध्ये भेट घेतलेली आहे. प्रत्येक गोष्टीला त्याचं हेच केलं पाहिजे असं नाही. माझं पूर्वी मी तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगते, मी खाजगी क्लासेसला भेटी दिलेल्या आहेत. मी खाजगी क्लासेसला एकमेव जिल्ह्यातली महिला अशी आहे की मी प्रत्येक खाजगी क्लासेसला भेटी देत होते. मी या उमा किरणच्या क्लासेसला सुद्धा भेट दिलेली आहे, सक्सेस अकॅडमीला भेट दिलेली आहे आणि तिथं मुलींना काही प्रश्न आहेत का हे मी जाऊन विचारलेले आहेत. आणि दोन तीन मुलींनी माझ्याकडं तक्रारी पण केलेल्या आहेत की तिथं काय त्यांना वागणूक मिळते किंवा काय अडचणी आहेत. हे माझ्यासाठी रोजचं दैनंदिन काम आहे. हे माझ्यासाठी आत्ता घटना घडली आहे म्हणून मी काहीतरी करतेय असं नाही. माझा दैनंदिन म्हणजे मी वकील असल्यामुळे असू दे किंवा काही असू दे, पालकांचा विश्वास आहे आणि त्यामुळे माझं हे दैनंदिन काम आहे. अनेक तक्रारी माझ्याकडे येतात, त्याचं निरसन मी प्रसंगी जाऊन करते, प्रसंगी पोलीस स्टेशनला जाऊन करते, कधी एस पी साहेबांची भेट घेते. हे माझं तेवीस वर्षापासून दैनंदिन कामाचा भाग आहे हा माझा.